धनंजय महाडिकांना नाना पटोलेंचा सूचक इशारा. काँग्रेसच्या घोटाळ्यांची श्वेतपत्रिकेवर त्यांच्या एकाही नेत्याने घोटाळ्यांबाबत चकार शब्द काढला नाही, अशी टीका kolhapur चे भाजपचे खासदार dhananjay mahadik यांनी केली होती. या टीकेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी उत्तर दिले. श्वेतपत्रिकेची गप्पा मारणारे खासदार dhananjay mahadik हे आमचे मित्र आहेत. बोलायचं म्हटलं तर आम्ही आम्हीही बोलू शकतो, पण आता ती वेळ नाही, असा सूचक इशारा nana patole यांनी महाडिक यांना दिला. सातारा काँग्रेस भवनात प्रदेशाध्यक्ष nana patole हे कार्यक्रमाच्या निमित्ताने शनिवारी साताऱ्यात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तेव्हा भाजपचे नेते dhananjay mahadik यांनी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून काँग्रेसवर केलेल्या टीकेला nana patole यांनी उत्तर दिले. केंद्र सरकारने युपीए सरकारच्या काळातील घोटाळ्यांबाबत काढलेल्या श्वेतपत्रिकेसंदर्भात पटोले म्हणाले, विरोधी गटातील एकशे छप्पन खासदार निलंबित करून बाहेर काढले. आपल्याच खासदारांमध्ये स्वतःला सोयीस्कर ठरतील असे कायदे संमत करून घेणे ही भाजपची सरळ सरळ हुकुमशाही आहे. फक्त आचारसंहिता लागू द्या, त्यानंतर सौ सोनार की एक लोहार की हे तुम्हाला पाहायला मिळेल. मग कोण कोणत्या पक्षात जाते हेही तुम्हाला लवकरच दिसून येईल, असा दावा जो आहे तो nana patole यांनी केला. इंडिया आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, उलट जे बाहेर पडले त्याचा आघाडीला फायदाच झालेला आहे. श्वेतपत्रिकेची गप्पा मारणारे खासदार dhananjay mahadik हे आमचे मित्र आहेत. आम्ही घोटाळ्यांबाबत चकार शब्द काढला नाही असे नाही, त्यात किती तथ्य आहे हे पाहणे गरजेचे आहे. बोलायचं म्हटलं तर आम्हीही बोलू शकतो, पण मात्र आता ती वेळ नाही, असं nana patole म्हणाले. केंद्र सरकारने संसदेच्या अधिवेशनात काँग्रेसच्या काळातील घोटाळ्यांची श्वेतपत्रिका काढली होती. याला काँग्रेसच्या एकाही नेत्याने प्रत्युत्तर दिले नाही. ही घोटाळ्याची मालिका नाकारण्याचे धारिष्ट्य कोणीही केलेले नाही. याचा अर्थ विरोधी आघाडीने हे सर्व स्वीकारले आहे असाच होतो, अशी टीका भाजपचे kolhapur चे नेते आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी गुरुवारी साताऱ्यात केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.